जंगल परिसरात आदिवासींचा कल्पवृक्ष म्हणून ख्याती पावलेला बहुउपयोगी मोहवृक्ष व त्यांच्या बियांपासून बनवले जाणारे खाद्यतेल आरोग्यासाठी गुणकारी आहे. फुलांचा बहर ओसरल्यावर जून जुलै दरम्यान परिपक्व असलेल्या बिया या आदिवासी नागरिक गोळा करून त्या फोडून उन्हामध्ये वाळवून सुकवतात. यांत्रिकी घाण्यामध्ये बियांचे तेल काढून घरात खाद्यतेल म्हणून आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात वापर करताना दिसतात. आदिवासींच्या घरी व लग्न सोहळ्यात जेवणाची येणारी चव जिभेवर रेंगाळत राहते. घाण्यामधून तेल काढल्यावर त्यात कडवटपणा राहतो, तो कमी करण्यासाठी नागलीची पाने वाटून उकळून ते थंड करून स्टीलचा डब्बा टाकीत साठवतात. वर्षानुवर्षे ते खराब होत नाही. पालघर, ठाणे, नाशिक, अकोले, जव्हारसह अनेक ठिकाणी आदिवासी खाद्यतेल म्हणून वापर केला जातो. विशेष म्हणजे त्यांचे गुणधर्म बहुउपयोगी असे आहे. चिंचले खैरे, तालुका इगतपुरी येथील श्रावण भगत हे वयोवृद्ध सांगतात की, आम्ही बाजारात मिळणारे तेल वापरत नाही. त्यात भेसळ व आजारांना निमंत्रण मिळतात. आत्तापर्यंत 76 वर्षे वय असून कोणत्याही प्रकारे गोळी अथवा औषध आजपर्यंत चालू नाही. मोहाच्या तेलाचा फायदा होतो. आम्ही या तेलाचा कांजण्या, गोवर, फोड, चर्म रोग, डोकेदुखी, सांधेदुखी करिता वापर करतो. सोबत मोहाच्या पेंडीचा धूर केल्यास साप व घर व परिसरातील उपद्रवी किडे कीटक पळतात. धुरामुळे वातावरणात शुद्ध होते, असा अनुभव त्यांनी सांगत सरकारने त्यासाठी मदत करावी अशी मागणी सकाळच्या वतीने त्यांनी नोंदवली. राज्य सरकार व वन विभागाने याकरिता पुढाकार घेऊन त्यासाठी प्रक्रिया उद्योगांना चालना देणे गरजेचे आहे. रासायनिक गुणधर्म: क्रूड प्रोटीन, फायबर, फॉस्फरस, राख, पोटॅश व इतर प्रोटीन्स मोहाच्या बियात मोठ्या प्रमाणावर आढळतात. बियातून तेल काढल्यावर त्याच्या चोथ्याची पेंड बनवितात. या पेंढीचा उपयोग खत म्हणून शेतात केल्याने पेंढीत पिकांना लागणारी पोषक द्रव्ये देखील भरपूर प्रमाणात असतात. सल्फेट व नायट्रोजन खतात पेंड मिसळून पिकांना घालतात. त्यामुळे पिकांची वाढ जोमदारपणे होते. मोहाच्या बियाची पेंड उत्तम सेंद्रिय खत म्हणून वापर केला जातोय. तेल काढण्यासाठी कारेगाव, घोटी येथे जावे लागते. तेल घाण्यातून काढण्यासाठी किलोस 15 रुपये घेतात. बिया विक्रीस 20 ते 30 रुपये किलोप्रमाणे बाजारभाव आहे.
श्रावण बेंडू भगत, राहणार चिंचले खैरे, तालुका इगतपुरी. आम्ही ह्या मुळाच्या फुलापासून जे उत्पन्न होत आहे हे तेल, ते आम्ही खाण्यासाठी, आरोग्यासाठी एकदम वापर करीत आहे. एकदम शुद्ध तेल आहे, म्हणून ते तेल आपल्या कोणत्याही वस्तूला उपयोगी पडेल असे हे तेल मुगाचे फुलाचे तयार करीत आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी युवराज राजपुरे, घोटी.